मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा जनजागृती शांतता रॅलीचा नाशिकमध्ये समारोप झाला. यावेळी तपोवन परिसरातून निघालेल्या रॅलीचं ठिकठिकाणी स्वागत झालं. मालेगाव स्टँड मित्रमंडळाच्या वतीनं जेसीबीच्या सहाय्याने पुष्पहार अर्पण करत मनोज जरांगे पाटील यांचा भव्य सत्कार झाला.
या ठिकाणी महाराष्ट्र मंडळाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत होत आहे. एकदा जोरदार दादांसाठी टाळी वाजवून अभिनंदन करा. छत्रपती शिवाजी महाराज की. साऊंड बंद करा, साऊंड बंद करा, साऊंड बंद करा, साऊंड बंद कर, साऊंड सरका मागं, सरका सरका. जरांगे पाटलांचा बाले किल्ला, जरांगे पाटलांचा बाले किल्ला, अरे मनोज भाऊंचा बाले किल्ला. नाशिककरांचा आवाज किती आला पाहिजे? आपल्या फक्त टोपी घालून दादांचा तो सत्कार करता एकदा जोरदार टाळ्या वाजवा, हात वर करून सगळ्यांनी. धन्यवाद. आता
जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय श्रीराम.
त्याचबरोबर नाशिकच्या शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत सीबीएस चौकात आयोजित केलेल्या भव्य सभेत मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला एकसंघ राहण्याचं आवाहन केलंय. मुलांच्या कल्याणासाठी, मुलांच्या भवितव्यासाठी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पक्ष नेता राजकारणाच्या मागे न जाता मराठा समाजाचं आरक्षण या विषयाकडे लक्ष केंद्रित करून उमेदवार निवडा किंवा पाडा या शब्दात त्यांनी मराठा समाजाला आवाहन करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तथा आमदार छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधलाय.
महाराष्ट्रातला तुम्ही तर मराठवाड्यापेक्षाही ताकदीनं एकत्र आलात आणि ते तुमच्या जिल्ह्याला लागलेली साडेसाती ती खिचडी आहे त्याची, इथं खिचडी चालत नाही. इथं राईट कार्यक्रम लावणारे मराठीत आम्ही. जीवावर मोठाल्या झालेल्या अवलादी आहे. असा माज आला यांना, मला वाटतं एक जर राऊंड हाणून आलं ना मुंबईला बरंच राहील. अरे काय मुंबई आपली नाही का? मग जाऊ नाही का आपण? आता बोलणाऱ्या आमदाराचं घर कसं आहे काय आपण बघितलं पाहिजे बाबा, दार कसं आहे त्याचं, काय लावतोय, त्याच्या घराला फॅन कोणचा आहे, आपल्याला आणायचा नाही पण बघायचा आहे त्याच्या घरात काय काय आहे बाबा, फ्रीजचं पाणी पितो का गटरातलं पितोय बघ ना. मग मुंबईत कोणचा कोणचा आमदार बोललेला जरा वाटतं एकदा घर बघूनच यावं. आपल्या मराठ्यांचंही म्हणणं आहे दोन कामं करायची, एक काम म्हणतात निवडणूक लढायची आणि दुस हा आणि दुसरं म्हणते एकदा मुंबईत चक्कर हाणून यायची. बघू काय करायचं ते. ऐकलं तर ते बेसन भाकर खायलाच जाणार, त्याला ऐकणं ऐकणं नाही तर देवेंद्र फडणवीस स्वतः त्याला उचलून मध्ये टाकणार आहे. बोल नाही बोलला की टाकलाच मध्ये. त्याला असं दुहेरी संकट उभं राहिले त्याच्यावर, त्याला वाटतं नाही बोलाव तर मध्ये टाक म्हणते, टाकील म्हणते, बोलाव तर इकडं मराठा विरोधात चाललेत. आता काय करायचं? इतकी पंचायत झाली त्याची, तशीच बहुतेक मराठ्याच्या आमदारात सुद्धा झाली असणार आहे. त्यांना बोलायची इच्छा नसेल पण देवेंद्र फडणवीस बळच बोलायला लावतो त्यांना, बोला बोला म्हणून. त्यामुळे इथून पुढे यांना शून्य किंमत देऊ आपण आपल्या कामात राहा. आपल्याला या राज्यात मराठ्यात आणि ओबीसीत वाद होऊ द्यायचा नाही आणि गावखेड्यात नाही सुद्धा. गावखेड्यातल्या मराठ्यांना आणि ओबीसींना वाटतंय गोरगरिबाची सत्ता येऊ शकते, ही गोरगरिबाची लाट आहे, अशी लाट कधीच आलेली नाही. म्हणून आपण ही शांतता रॅली यासाठी काढली की या राज्यात शांतता ठेवायची, पण आपल्या लेकराला आरक्षण देण्यासाठी एकजूट सुद्धा तितकीच महत्वाची आहे, ती कायम तुम्ही टिकून ठेवा. काम करू नका. कोणता नेता असला किंवा कोणत्या पक्षाचा आमदार असला किंवा मंत्री असला, आपलं कोणीच नाही हे लक्षात ठेवा. पुन्हा बोंबलत बसू नका. आमचे लेकरं मोठे होत नाहीत, आमच्या लेकराला नोकऱ्या लागत नाहीत, आरक्षण मिळत नाही आणि आरक्षण नसल्यामुळं आपले लोक, आपले विद्यार्थी मोठे होत नाहीत. हे बोंबलत बसायचं बंद करा. बदला घ्यायचं शिका. वेळ आली की बदला घ्यायचं शिका. बेचाळीस पंचेचाळीस वर्ष फसवलं, आता नाही. आता दोन हजार चोवीस ला सगळ्याचे टांगे पलटी करायचे. आरक्षण दिलं नाही तर एकोणतीस तारखेपर्यंत देतात का बघू. आज तेरा तारीख आहे. शंभूराजे देसाई साहेबांचं माझं ज्यावेळेस बोलणं झालं होतं त्यावेळेस मीडियाच्या बांधवाच्या साक्षीनं झालं होतं. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दोन महिन्याचा वेळ मागितला होता, परंतु एक महिन्याचा दिला. तेरा जून ते तेरा ऑगस्ट दोन महिने बरोबर झाले. कारण नंतर आपण पुन्हा त्यांना एक महिन्याचा वेळ वाढवून दिला, म्हणजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दोन महिने दिले. मला तरी वाटतं आजपर्यंत त्यावरती कसली हालचाल झालेली नाही. याचाच अर्थ सरकारला आपल्याला आरक्षण द्यायचं नाही किंवा भाजपमधले लोक यांना आरक्षण देऊ देणार. पण आपला डाटा घेऊन यायचंय. चौदा पासून त्याची सुरुवात वीस तारखेपर्यंत केली जाणार आहे आणि एक आपण एकोणतीस तारखेला आंतरवालीकडे सगळ्यांनी यायचंय हे सांगतो, कारण मला आता आंतरवालीकडे निघणं अत्यंत त्रास द्यायली. तुम्ही सगळ्यांना दिली ताकदीनं जमलात त्याबद्दल नाशिकच्या आणि जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या चरणी मनापासून नतमस्तक होतो. अशीच मायबाप एकजूट असू द्या. तुमची शान वाढवल्याशिवाय मी गप बसणार नाही. तुम्हाला मान खाली घालून जगावं लागल असं एकही पाऊल मी कधीच उचलणार नाही, हे शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. आणि जाताना
झालेले आहे. हळू पोलीस प्रशासनाचे आम्ही मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी दादांना चांदीची तलवार भेट देण्यात सगळ्यांनी जोरदार चांदीची तलवार देऊन भेट दिली आहे. येवल्याचं पार्सल पाठवायचं ना आपल्याला. जोरदार मग घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की.
पाटील, तुम आगे बढ़ो. जोरदार टाळ्या वाजवा, स्वागत करा.
नाशिकमध्ये मराठा जनजागृती शांतता रॅलीला मोठ्या संख्येने नाशिक जिल्ह्यासह राज्यातून आलेल्या मराठा बांधवांनी भगव्या टोप्या घालत एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला. एकोणतीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी येथे मराठा बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये पुढील रणनीती ठरणार असल्याचंही मनोज जरांगे पाटील यांनी नाशिक येथील सभेतून सांगितलंय. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील सह दीपक अंभोरे, नाशिक.